नमस्कार मित्रांनो, मी डोंबिवलीकर सपना आणि आज आमच्या लग्नाला 17 वर्ष पूर्ण झालेली आहेत. आज आहे 19 तारीख, गुरुवार आहे आणि आज आमचा लग्नाचा वाढदिवस आहे. तुम्ही anniversary बोलू शकता, सालगिरा बोलू शकता, खूप सारे वर्ड्स आहेत या शब्दाला. तर मित्रांनो, मस्त सकाळपासून दिवस गेला. सकाळी मिस्टरांच्या आवडीची पुरी भाजी केली. आता मी साईला स्कूलमध्ये सोडून आलेली आहे. म्हटलं थोडंसं आपण नवरा बायकोच्या नात्याबद्दल गप्पा मारूया नाही का, असं मला वाटलं की थोडंसं मी शेअर करते काही गोष्टी आपल्याला त्या करायच्या आहेत, आपल्या नाता जर टिकून राहायचं असेल तर. तर मित्रांनो, नवरा बायकोचं नातं कसं असतं ना, आताच्या ज्या जनरेशनमध्ये तुम्ही पाहायला गेलात ना, आताचं जनरेशन चाललेलं आहे त्यामध्ये खूप साऱ्या अडचणी येतात, खूप साऱ्या आपण सगळ्यांबरोबर होताना जे पाहतोय, किती लोकांचे डिवोर्स होतात, ब्रेकअप होतं, अफेअर होतात, सगळं काही गोष्टी होतात नाही का. मग ह्या गोष्टी कशामुळे होतात मित्रांनो? जेव्हा आपल्या दोघांमध्ये तिसरी व्यक्ती येते आणि ती तिसरी व्यक्ती जेव्हा आपल्यामध्ये बोबाटा करते तिचा किंवा तिच्या संसाराचा असो किंवा तो येतो, कोणीही पकडा तुम्ही नाही का. मग मित्रांनो, जेव्हा आपल्या दोघांच्या ज्या गोष्टी असतात ना, नवरा बायकोमध्ये रुसवी असतात, फुगवी असतात, आपण रुसतो फुगतो, 2 दिवसांनी आपण बोलायला लागतो, तेच तर आपलं प्रेम असतं नाही का. पण आपल्या नवरा बायकोंच्या ज्या गोष्टी जेव्हा आपण तिसऱ्या व्यक्तीकडे शेअर करतो किंवा त्या व्यक्तीला आपण आपल्यामध्ये इन्व्हॉल्व करतो ना, आणि त्या व्यक्तीबरोबर जेव्हा आपलं बोलणं चाललेलं असतं, मग असं आपल्याला वाटतं, अरे यार नाही का, ही व्यक्ती माझ्यासाठी म्हणजे वेळ काढते, मला सगळं टाईम देते आणि माझा नवरा देत नाही किंवा माझी बायको देत नाही, असं आपल्या जेव्हा मनात येतं ना, मग आपल्याला वाटतं अरे यार मला तर प्रेम झालं. पण मित्रांनो, प्रेम वगैरे काही नसतं. त्या व्यक्तीबद्दल आपल्या मनात दया आलेली असते, ती दया असते, ते प्रेम नसतं. आपलं प्रेम केव्हा झालेलं असतं सांगू तुम्हाला, आपण जेव्हा एखाद्या व्यक्तीसोबत जेव्हा आपलं लग्न होतं ना, त्या व्यक्तीसोबत आपण 7 वचने, 7 फेऱ्या मारतो, त्यामध्ये आपण 7 वचने घेतो आणि नंतर त्याच्या बाळाची आपण आई होतो, ते आपलं पहिलं प्रेम असतं आणि शेवटचंही. सो आपला संसार आपण टिकून ठेवा. आपल्याला मुलं असतात, नवरा असतो, आपली काही भांडणं असू द्या किंवा आपल्या पार्टनरसोबत आपण रागवलेलं असू द्या, सो 4 दिवसांना का होईना आपल्या पार्टनरला तुम्ही सोबत घ्या. पार्टनर नाही ऐकलं तरी त्याला जे काय आवडेल ना ते करा आणि त्याला त्या गोष्टी सगळ्या सांगा, त्याच्याबरोबर शेअर करा नाही का, तो नक्कीच तुम्हाला सपोर्ट करेल. म्हणजे त्याला जाणवेल नाही का खरोखरच मी चुकलो, किंवा तिला पण जाणवेल खरोखरच मी चुकले, मला माफ करा. एकमेकांजवळ तुम्ही असं जेव्हा शेअर कराल ना, तेव्हाच आपलं ते नातं टिकून राहील. पण त्या नात्यात बोबाटा तिसऱ्या व्यक्तीकडे गेला ना, तर हा आपलं नातं तिथंच थांबून जातं. मग ती तिसरी व्यक्ती आपला फायदा घेते आणि मग वाटतं नाही का आपल्याला प्रेम झालं, प्रेम झालं, प्रेम नसतं, ती एक प्रकारचं आपल्या तिसऱ्या व्यक्तीला वाटलेलं आपल्याबद्दलचं ना की असते ती मनामध्ये, सारखं सारखं प्रेम होत नाही. आणि हे सगळ्यांनी समजून जा. आणि तुम्हाला माहिती आहे, सो आपला जास्तीत जास्त नाता टिकवण्याचा प्रयत्न करा, एकमेकांना जवळ घ्या, एकमेकांशी बोला, रुसा फुगा. आणि घर म्हटलं तर मित्रांनो भांडणं होतातच. आता तुम्ही सांगा, तुमच्या पार्टनरसोबत तुम्ही भांडत नाही का? मी तर माझ्या पार्टनरसोबत भांडते, लढते, रुसते, फुगते, मग ते मला मनवतात, खूप छान वाटतं नाही का. आणि हेच तर आपलं जीवन असतं मित्रांनो. पण तेवढ्यापुरतीच भांडायचं, जास्त नाही भांडायचं. आणि जास्त भांडतो केव्हा आपण, जेव्हा आपल्यामध्ये तिसरी व्यक्ती येते ना तेव्हाच. पण तिसऱ्या व्यक्तीला आपल्यामध्ये घेऊ नका.
जे काय असेल ना आपले प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करायचे. आणि आज मस्त सकाळपासूनचा खूप छान मित्रांनो दिवस गेलेला आहे. मिस्टरांना पुरी भाजी अगदी स्वतःच्या हाताने भरून पाठवलेली आहे. त्यांना पुरी भाजी खूप आवडते. बोलत होती आज सुट्टी आहे, पण त्यांना खूप एवढं काम आहे ना, तर सुट्टी नाही घेऊ शकत. सो म्हटलं ठीक आहे नाही का, काम बघायला लागतं, सगळं काही बघायला लागतं. आणि मित्रांनो हा काट्याकुट्यातून चाललेला संसार, आम्ही खूप मेहनतीने आमचा संसार उभा केलेला आहे. आणि या संसाराची तर सगळ्यांनाच बोलतात ना, सगळ्यांना हेवा वाटावा की सपना प्रकारचा संसार, असा आमचा संसार आहे मित्रांनो. कोणाची मदत नसताना आम्ही आज इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. आमच्या स्वतःच्या स्वबळावर आम्ही हे आमचं संसार उभा केलेला आहे. सो त्या संसाराला कोणाचीही नजर लागू नये, तुमच्याही संसाराला कोणाची नजर लागू नये मित्रांनो. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या पार्टनरसोबत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यालाही समजेल की आपलं नातं आपणच टिकवायचं आहे, तिसऱ्या व्यक्तीबरोबर कधी शेअर नाही करायचं. आणि आपलं नातं मस्त ठेवायचं आहे, आपल्या मुलांचा विचार करायचा आहे, मस्त त्यांना पण हॅपी ठेवायचं, आपण पण हॅपी राहायचं. आणि आपली जी marriage लाईफ आहे ती मस्त आनंदात जगायची आहे. या व्हिडिओमधलं थोडंसं तरी तुम्हाला जर आवडलं असेल ना तर तुमच्या पार्टनरसोबत हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेअर करा आणि तुमची पण लाईफ तुम्ही मस्त एन्जॉयमध्ये आणि सुखासमाधानाने शेवटपर्यंत एकामेकाचे साथ न सोडता जगाल अशी मी आशा करते. छोटासा व्हिडिओ आहे. चला मग, ओके, टाटा, बाय बाय.